हाय हॅलो नमस्ते, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मराठी व्लॉगमध्ये आणि मी आहे पूजा. स्वामींचे नाव घेऊन आजच्या व्लॉगला सुरुवात करते. तर आजचा व्लॉग थोडासा उशिरा स्टार्ट केलेला आहे. त्याचं झालं असं की वेदांच्या स्कूलमध्ये आज होती मीटिंग. MTA member असल्यामुळे मीटिंगला तर जावंच लागतं, any how condition. Actually MTA मेंबरसाठी मी म्हणजे अप्लाय फक्त वेदांसाठी केलेलं आहे की मम्मी तू घे ना एखाद्या तरी याच्यामध्ये तू पार्टिसिपेट कर आणि एखाद्या तरी छान याची मेंबर हो, म्हणून मी MTA मेंबरसाठी अप्लाय केला आणि लकीली माझं नाव पण आलं होतं. त्यामुळे अशा मीटिंग अटेंड कराव्याच लागतात, मग ते तिथं काही कारण देऊन चालत नाही. आणि मेन म्हणजे आपले मुद्दे जे असतील काही स्कूलच्या रिलेटेड वगैरे असेल, आपल्याला काही प्रॉब्लेम असेल, काही आपल्या शंका असतील तर ह्या मीटिंगद्वारे त्या सॉल्व्ह केल्या जातात. तर म्हटलं चला काय हरकत आहे ना MTA member बनायला. तर ते झाले आहे आता स्कूलमधली MTA member. तर मग जाऊन आले आता. सकाळी 9 वाजताच बोलवलेलं होतं, त्यामुळे मग सकाळी 9 वाजता गेले ना, त्यामुळे घरातले सगळे काही कामं तशीच पडलेली, भांडी वगैरे सगळं काही तसंच पडलेले. आणि मग स्कूलला जातानाचा वगैरे तिथं मीटिंगचा वगैरे काही ब्लॉग शूट करत बसले नाही, कारण जाताना प्रचंड असा पाऊस होता सकाळी खूप. सकाळपासूनच आज नाशिकला पावसाची सुरुवात झालेली, म्हणजे आमच्या इथे सुरुवात झालेली होती, त्यामुळे मग तिथलं काही शूट घेतलं नाही. आणि मीटिंगमध्ये तर ऑब्व्हियसली तिथलं तर शूट घेताच येणार नाही, स्कूलचा याचा प्रश्न असतो प्रायव्हसीचा वगैरे, त्यामुळे तिथलं शूट काही घेतलं नाही. म्हटलं मग चला आता घरीच आलेली आहे तर डायरेक्ट आजचं शूट सुरू करूया. आणि आज दिवसभरामध्ये मी काय करते काय नाही, काही महत्त्वाच्या गोष्टी वगैरे तुमच्यासोबत शेअर करता आल्या तर त्या पण करणार आहे. आणि आज असा स्वीटसा मस्त गोडसा असा पदार्थ तयार करणार आहे, तो सगळ्यात माझ्या आवडतीचा पदार्थ आहे असं म्हटलं ते चालेल. आज करणार आहे मी कच्च्या दुधाचं खरवस, तर ते पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ते कसं केलं काय केलं ते पण सांगते. आणि प्रचंड असा पसारा पडलेला, कसं आहे ना सकाळी लवकर लवकर कामं आवरून गेली ना म्हणजे मग आपल्या ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी वगैरे किंवा बाकीच्या गोष्टींना वेळ मिळतो. पण सकाळचा जो वेळ निघून गेला ना एकदा कामाचा की मग खूप कंटाळा पण येतो कामाचा. आणि जे काही शेड्यूल असतं आपलं टाईम टू टाईम ठरलेलं त्याच्यामध्ये सगळा काही व्यत्यय येऊन जातो, हो की नाही. तर चला आता खूप बडबड झाली माझी, I know, मला माहिती आहे तुम्हाला पुढे ब्लॉग बघायचं असतील माझे. तर चला आज दिवसभरामध्ये मी काय करते काय नाही ते तुमच्यासोबत शेअर करते आणि खरवसचा व्हिडिओ बघायला विसरू नका. चला स्वामींचे नाव घेऊन आजच्या ब्लॉगला सुरुवात करते. इथे मी अर्धा लिटर गाईचं दूध घेतलेलं आहे. सगळे असे म्हणतात की गाईच्या दुधाचं खरवस बनत नाही, पण मी इथे तुम्हाला आता गाईच्या दुधाचं खरवस बनवून दाखवते. इथे 1 लिटर दुधासाठी मी घेतलेले आहे 1.5 वाटी मी साखर घेणार आहे. आपल्या आवडीप्रमाणे साखर घ्यायची, कोणाला जास्त गोड आवडतो कोणाला जास्त फिक्का आवडतो, पण मला मीडियम आवडतो, जास्त गोड पण नाही जास्त फिक्कं पण नाही. त्यासाठी मी इथे 1.5 वाटी साखर घेतलेली आहे आणि आता हे दूध चांगल्या प्रकारे हलवून घेत आहे. तर आता इथे मी मोठं भांड्याचा यूज नाही केला, भांडी खूप भरतात, शक्य होईल तेवढे भांडे कमी वापरता येईल, म्हणजे यूज होतील त्याचाच मी विचार करते. आता मी काय केलं की साखर चांगली मेल्ट झाल्यानंतर अर्ध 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 दूध करून घेतलं. एका कुकरच्या भांड्यामध्ये अर्ध केलं आणि ह्या कुकरच्या भांड्यात अर्ध केलं. तर असं मी 2 वेळेस 2 भांड्यांमध्ये हे खरवस करून घेणार आहे. तर आणि त्यानंतर मग इथे चिमूट चिमूटभर घेतली वेलची पूड टाकलेली आहे. दोन्ही भांड्यांच्या दुधामध्ये मी वेलची पूड टाकून घेते, कारण वेलची पूडने अतिशय छान असा सुगंध आपल्या खरवसला येणार आहे. त्यानंतर इथे मी घेत आहे जायफळ. जायफळ पण आपल्याला छोट्या बारीक किसणीने किसून घ्यायचे, जेणेकरून ते दाताखाली नको यायला, फक्त त्याचा छान छान असा स्मेल, सुगंध म्हणता येईल आपल्याला, तो आपल्या जे काही खरवस आहे त्यामध्ये उतरला पाहिजे त्यासाठी. नंतर थोडंसं ते डब्बे आहेत ना त्यावर टॅप करून घेते, कारण हे बबल्स आलेले ना ते फुटले पाहिजे, त्यामुळे त्यावर छानपैकी असं टॅप करून घेतलं. त्यानंतर माझ्याकडे हा मोठा कुकर आहे आणि त्यामध्ये मी हे स्टँड ठेवत आहे. आता माझ्याकडे कुकर मोठाच आहे, छोटा आहे पण त्याचं थोडं रिपेरिंगचं काम आहे, त्यामुळे तो काही घेतला नाही. त्यानंतर इथे घेतले ग्लासभर पाणी घ्यायचे, आपल्याला पाणी जास्त टाकायचं नाही, कारण उकळी आल्यानंतर दुधामध्ये पाणी जायला नको ना, त्यामुळे, नाही तर मग दूध फुटण्याची शक्यता होऊ शकते आणि आपली जे काही खरवस आहे ते पण व्यवस्थित होणार नाही. तर चला आता गॅसवरती मी कुकर चढवलेला आहे आणि गॅस आता करते आहे ऑन. आणि इथे माझा आता खरवस मी मस्तपैकी शिजायला लावून देत आहे. तर आता शिजायला लावताना कुकरची जी काही शिट्टी आहे, झाकणाची जी शिट्टी आहे ती आधी काढून घ्यायची, ती न विसरता, कारण की आपल्याला ते काही उकडून नाही घ्यायचे, जेणेकरून त्याच्या शिट्ट्या होतील, हो की नाही, आपल्याला ते वाफेवर करायचे त्यामुळे. तर चला आता इथे मंद आचेवरती माझं खरवस होतंय, तोपर्यंत मी घेते आता भांडी घासून, कारण तुम्हाला मी मगाशीच दाखवली किती सारी भांडी पडलेली आहे सकाळची. तर त्याआधी म्हटलं ड्रेस चेंज करून येऊया, कारण मीटिंगला गेले होते, चांगला टॉप घालून गेले होते, व्यवस्थित ड्रेस होता. तो ड्रेस मला आता भांडी घासताना ओला वगैरे किंवा त्याला डाग वगैरे लावू द्यायचे नाही आहे. आणि असं पण मला ना कम्फर्टेबल होतच नाही बाहेर जाणारे जे पण काही ड्रेस असतात ना त्यावर काम करायला. आता खरवसच बनवून घेतलं मी, पण त्याचं कारण असं होतं की खरवस जेव्हा खरवसचं जे काही दूध आहे ना ते मी आणलं ना तर फ्रीजच्या बाहेरच ठेवलेलं होतं, फ्रीजमध्ये ठेवलं नव्हतं. म्हटलं जास्त वेळ बाहेर राहिलं तर ते खराब होईल, म्हणून आल्या आल्या आधी पहिल्यांदा खरवस करून घेतलं आणि ते तुमच्यासोबत शेअर केलं. तर चला आता इथे मी जी काही भांडी वगैरे आहे ती क्लीन करून घेते, कारण की दुपारची नंतरची खूप सारी कामं पण पडली आणि आज चाललंय माझं, जर वेळ मिळालाच मला तर हा वरचा जो किचनचा काउंटरचा जो वरचा पोर्शन तुम्हाला दिसतोय टाईल्सचा, तो पण मला आज स्वच्छ असा करून घ्यायचा आहे. त्यामुळे आधी आता भांडी वगैरे घासून घेते, म्हणजे सिंक रिकामा झाला ना तर पूर्ण किचन स्वच्छ करायला पण बरं पडतं, हो की नाही, त्यामुळे. तर फ्रेंड्स मला आजच्या व्हिडिओमधून तुमचे खरंच आभार पण मानायचे आहे की आपले 1000 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहे अशा प्रकारे. तर त्यावरती मी स्पेशल असा व्हिडिओ घेऊन येणार आहे, आभार प्रदर्शनाचा व्हिडिओ म्हणता येईल तो घेऊन येणारच आहे. पण म्हटलं चला ह्या व्हिडिओद्वारे सुद्धा तर आपल्या यूट्यूब फॅमिलीचं आभार बनना तो पट म्हणजे आभार मानना तर बनता आहे ना. माझं अर्ध हिंदी अर्ध मराठी असं काही चालू आहे, पण काय करणार, तेवढी एक्साइटमेंट झालीच आहे, वाढलीच आहे, कारण झाले तर आपलं जे एक कंप्लीट टार्गेट. तर चला आता मी टाईम बघून येते, 15 मिनटं झाले की नाही, 5 मिनटं बाकी आहे अजून, तर 5 मिनटं आपण अजून वेट करूया आणि 5 मिनटं झाले की मग आपण बघूया आपलं खरवस झालंय की नाही, छानपैकी शिजलं आहे की नाही.
तर फ्रेंड्स, तुम्हाला गाणे ऐकायला आवडतात का? मला सांगा ना कमेंट्स करून की काम करता करता गाणे ऐकायला कोणाकोणाला आवडतात. मला तर फार आवडतात. तर चला आता कुकर माझ्या मते झाला असेल, आपण कुकर खोलून बघते मी आणि आपलं खरवस झालेली आहे की नाही चेक करूया आपण. I hope छान झालेलं असावं. तर मला माहिती आहे, अरे वा, वास तर मस्त येतोय. बघायचंय बघायचंय, 5 मिनटं थांबा तुम्ही, मी तुम्हाला दाखवते. मला माहिती आहे एक्साइटमेंट झाली असणार आहे खरवस बघण्याची. तर चला चला, आलं आहे आपलं खरवस अशा प्रकारे. आहा हा, मस्त तोंडाला पाणीच आलं असेल हो की नाही खरवस बघून. मला माहिती आहे. तर चला आता याच्यामध्ये चाकू आपण टाकून बघूया. चाकूला बघा काहीच लागलेलं नाही, याचा अर्थ चिटकलेलं नाही आहे, याचा अर्थ की आपलं खरवस छानपैकी शिजलेलं आहे. तर आता हे एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेते. तुम्ही बघा किती छान ना, असं वाटतं ढोकळाच आहे, व्हाईट ढोकळ्याचंच पीठ म्हणजे ढोकळाच वाटतंय की नाही. मस्त स्पॉन्जी स्पॉन्जी असं फुगून आलेलं आहे आपलं खरवस. आता याच्या छानशा अशा वड्या पाडून घेते मी आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला माझी खरवस करण्याची पद्धत आवडली की नाही. मोस्टली अशाच पद्धतीने करतात खरवस. आणि इथे तुम्ही बघा की आता छान वड्या पडलेल्या आहे, स्पॉन्जी स्पॉन्जी असं मस्त असं खरवस झालेलं आहे या ठिकाणी.
तुम्ही पण नक्की
ट्राय करून बघा गाईच्या कच्च्या दुधाचं खरवस, कारण की म्हशीच्या दुधाचं तर बनतंच, पण गाईच्या दुधाचंही खरवस बनतं हे आज मी तुम्हाला दाखवलेलं आहे. सो तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा अशा प्रकारचं स्वीट स्वीटचं खरवस. गॅलरीमध्ये चालू आहे माझ्या मिस्टरांचं छान असं गुलाबाचे रोपं आणलेत त्यांनी आणि ते काय रोपं मस्तपैकी गुलाबाचे लावायचं काम चालू आहे. कारण ह्या दिवसांमध्ये गुलाबाचे रोपं वगैरे जे आहेत ना, कोणते पण रोपं झाडं एकदम छान असे खुलून निघत असं, कारण पावसाचं पाणी त्यांना जेवढं छान मिळतं ना त्या याच्याने ते जास्त ग्रो करत असतात. तर चला मी तुम्हाला दाखवते की कसं रोपण चाललंय, आमचं गार्डनिंगचं काम कसं चाललेलं आहे, तर तुम्हाला मी दाखवते ते. तर चला. बाप रे बाप, बरणी, प्लास्टिकची बरणी कापून आणि मग सगळं काही आता उद्योग चाललाय. मी तुम्हाला बॅक कॅमेरा करते ऑन आणि तुम्हाला दाखवते की इथं कशा पद्धतीने सगळा पसारा तर केला, तर चिखल चिखल अगदी करून ठेवलेला आहे. पण ठीक आहे, चला गुलाबाचे फुलं मिळणार आहे तर इथे थोडासा चिखल झाला तर तुम्ही आवरून तर घेईलच. पण आता तुम्हाला मी बॅक कॅमेरा ऑन करते आणि दाखवते की आमच्या मिस्टरांचं काय उद्योग चालू आहे गॅलरीमध्ये बसून गुलाबाचे कसं गुलाब रोपण चालू आहे आमचं, ते तुम्हाला मी शेअर करते. तर आता इथे ऑलरेडी एक बरणी तर भरून झालेली आहे आणि माती भरून त्यामध्ये मस्त असं गुलाब लावलेलं आहे. आणि त्यानंतर आता इथे बघा, तुम्हाला हे पण शेअर करायचं होतं मला, हे जे आपलं खायचं पान असतं नागलीचं पान, तर ते मिस्टरांनी लावलेलं याच्यामध्ये आणि त्याला छानसा असा कोंब पण फुटलेला आहे. आणि त्यानंतर इथे ना हे याला छाटणी असं म्हणतात वाटतं, गुलाब छाटून घेत आहेत पूर्णपणे, त्याचे जे काही दांड्या वगैरे आहेत त्या काढून घेत आहेत. आणि त्यानंतर मग आमच्याकडे अशा प्लास्टिकच्या बरण्या आहे काही, तर त्याचा अशा पद्धतीने आम्ही उपयोग करतो आहे गुलाबाची फुलं वगैरे येण्यासाठी नाही का, गुलाबाचं रोप वगैरे लावण्यासाठी. तर माझ्या गॅलरीमध्ये ना खूप छोटी जागा आहे, नाही तर मग आम्हाला ना असे कुंड्यामध्ये जे रोपं वगैरे असतात ना गुलाबाचे, मोगऱ्याचे वगैरे असे लावायला ना आम्हाला दोघांना पण फार आवडतं. पण आमच्या गॅलरीमध्ये जागा इतकी नसल्यामुळे ना तर इतक्या काही कुंड्या आम्ही म्हणजे लावू शकत नाही किंवा एवढे रोपं लावू शकत नाही, म्हणजे असं गार्डन गार्डन करू शकत नाही. तर आता इथे मागच्या टायमिंगला बघा मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, खूप जुना व्हिडिओ होता तो, की हे गुलाब कोणता आहे. तर ते फायनली आता कळालं की ते गुलाबी गुलाब आहे. जेव्हा मिस्टरांनी हे रोप आणलं होतं ना तर त्या टायमिंगला मिस्टरांनी मला सांगितलं नव्हतं की याचा गुलाब कोणता आहे, तर तो सस्पेंड ठेवला होता. मला बोलले की जेव्हा याला पहिला गुलाब येईल तेव्हा तुला समजेलच की कोणता गुलाब असणार आहे. तर फायनली त्या गुलाबाला छानसा असा गुलाब आलेला आहे आणि तो आहे पिंकी पिंकी कलर, तुम्ही बघितलात. तर चला आता इथे दुसरी पण बरणी म्हणता येईल, आता याला आपण कुंडी तर नाही बरणीच म्हणूया, भरून झालेली आहे ना. अशी दोन रोपं लावलेले आहेत मिस्टरांनी. तर आता याला जेव्हा पानं फुलं वगैरे येतील ते सुद्धा मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. त्यानंतर हे जे काही खायचं पान आपलं नागलीचं पान असतं त्यावरतून पण थोडी थोडीशी माती टाकून घेतली. आता तुम्ही तर बघितलं मिस्टरांचं चाललं होतं गुलाब वगैरे ते जे काही आहे ते लावायचं काम चालू आहे. आणि माझ्याकडे एकीकडे खरवस होईपर्यंत भांडी पण घासून झालेली आहे. तर माझ्याकडे आता थोडासा वेळ आहे वेदांत येऊपर्यंत, आणि मग म्हणजे हार्डली अर्धा तासात माझं जे काही काम आहे ते आता मी करून घेते. ते कोणतं काम आहे तर मला करायची आहे किचनच्या टाईल्सची जी काही माझी ही जी किचन आहे तर याच्यासमोरची ही जी टाईल्स वगैरे आहे ही ती टाईल्स जी आहे ती मला आज साफ करायची. त्याचं कारण असं आहे ना की तुम्ही बघू शकता पूर्ण वरपर्यंत टाईल्स आहे माझ्या याला, आणि ह्या साईडला माझ्या विंडो नसते. विंडो नसल्यामुळे ना पूर्ण धुवा जो तेलकट वगैरे जो धुवा असतो तो सगळा काही या वॉलवर जाऊन पडतो, ह्या भिंतीवरती जाऊन सगळा तो चिटकतो आणि ती आहे व्हाईट कलरची, त्यामुळे तुम्ही बघू शकता असे डार्क पॅचेस वगैरे असे सगळे हे आलेले आहे. तर त्याच्यावर जाऊन बसतो तो तेलकट वगैरे धुवा, तो तुम्हाला मग मी 8 दिवसातून 15 दिवसातून जसं जमेल तसं ती जी टाईल्स आहे ती स्वच्छ करत असते. तर आज आहे वेळ मिळालेला आहे वेळ, तर ती आता ती पहिले साफ करून घेते. तर चला लागते मी आता कामाला, कारण की काय घरकाम म्हटलं की आपल्याला बारीक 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 गोष्टी ह्या दिसतच असतात. हे साफ करू, ते साफ करू, हे स्वच्छ करू, ते स्वच्छ करू, चालूच असतं आपलं, हो की नाही? काम काही आपलं संपतच नाही. तर चला आता मी ही टाईल्स साफ करायला घेऊन घेते, म्हणजे जसं काही किचनचा हा पोर्शन मला आता आज साफ करायचा आहे. तर सगळ्यात आधी मी किचनचा हा पोर्शन आहे तो पूर्णपणे रिकामा करून घेते. माझं किचन आहे ना अगदी छोटं आहे, खूप कंजेस्टेड आहे. इथेच रॅक, इथेच लगेच ही रॅक, लगेच इथे फ्रीज, लगेच इथे किचन, हार्डली म्हणजे पूर्ण एवढा हितभर सुद्धा हात आहे ना असा स्पेसला नाहीये इथे. इथे किचन ओटा आहे, लगेच इथे फ्रीज आहे, म्हणजे अगदी खूप कंजेस्टेड आहे. पण करते मी ऍडजस्ट, काही नाही, ऍडजस्टमेंट तर करावीच लागते, हो की नाही.
परत हे स्टँड, अजून हे स्टँड पण घासायचंय, हे पण खूप चिकट झालेलं आहे, हे पण घासून काढायचंय. मी म्हटली ना तुम्हाला की मी बोलली की नाही तुम्हाला की जिथे आपला हात जाईल ते साफ करू का हे साफ करू, जी गोष्टला हात लागली का ती गोष्ट आपल्याला घाणच वाटत असते, हो की नाही, खराबच वाटत असते, ती लगेच साफ करायची इच्छा होते. तर बघा मी गॅस पण खाली उतरून घेतलेला आहे, किचन ओटा पण पूर्ण रिकामा करून घेतलेला आहे आणि आता मी चढते आहे वरती. पहिले याला कपडा मारून घेते छान, कपड्याने पहिल्यांदा किचन साफ करून घेते.
तर आधी वरती चढण्याआधी म्हटलं जे काही खरकटं वगैरे बारीक कचरा वगैरे जो काही किचनवर आहे तो कोरड्या कपड्याने आधी साफ करून घेते, जेणेकरून मी वरती जर चढले ना तर तो पायाला चिटकायला वगैरे नको.
आणि चला आता फायनली वरती चढून माझं टाईल्स घसायचं काम सुरू झालेलं आहे. आणि टाईल्स मी ही जी तारीची घसणी आहे त्याच्यानेच घसते, कारण की कसं ना ती जरा स्क्रबर असतं, ती स्क्रबर टाईप असते, तारीची असते, त्यामुळे मग टाईल्स निघायला पण मदत होते, स्क्रॅचेस वगैरे काही पडत नाही टाईल्सला, कारण माझे टाईल्स आहे ना जरा वेगळ्या पद्धतीचे, त्यामुळे तिला काही असे क्रॅशेस वगैरे काही पडत नाही. आणि त्यानंतर आता छानपैकी धुवून घेते वॉल. आणि ते समोर लाईटीचं बोर्ड आहे तर तिथे ना मला जरा भीतीच वाटते पाणी वगैरे मारायला. ते बोर्ड काही मी आता लगेच साफ करत नाही, त्याला जरा ब्रशनी वगैरे जो आपला दात घासायचा ब्रश वगैरे असतो ना तर तोच मला ओला वगैरे करून थोडंसं घसावं लागेल. कसं इलेक्ट्रिकचं काम आहे, जरा ते सांभाळूनच करावं लागेल. आणि मेन म्हणजे मी चढली ना किचनवरती चढली आहे तर किचनवरती सांडलं आहे थोडंसं पाणी, तर ते सुद्धा मला खूप जरा सांभाळून सांभाळून करावं लागतंय. आणि टाईल्स घसून आणि पुसून तुम्ही बघितलं माझा हात किती <laughs> दुखलेला आहे. खरंच हात दुखतो, आपण घरातली कामं करायला काढतो असं वाटतं की नाही वेळ लागणार आहे आपल्याला कामं करायला, पण जेव्हा काढतो ना तेव्हा इतका म्हणजे थकायला होऊन जातं ना की बस. तर आता मी खाली म्हणजे वरची टाईल्स वगैरे घसून झाली आहे, थोडं फास्ट फॉरवर्ड दाखवलेलं आहे, त्यामुळे असं वाटत असेल तुम्हाला की किती पटकन झाली हिची घसून, पण फास्ट फॉरवर्डचा हीच तर कमाल आहे. म्हणून तर डेली ब्लॉग बघताना लोकांना असं वाटतं की काय नुसते धुणं भांडे वगैरे दाखवत असतं, पण प्लीज दादांनो असं काहीही नसतं. जास्तीत जास्त कमेंट्स मला लाईव्हला तर ह्याच येतात की काय सारखं धुणं भांडे वगैरे दाखवतात, पण आमचं धुणं भांडे आमची स्वच्छता बघूनच इतके लोक काही काही बायका मोटिवेशन मिळतं त्यांना की अरे वा हिने किती छान घर स्वच्छ केलं, मी पण करते आज, आज हिने किती छान हिचा किचन स्वच्छ केला, चल मी पण आज करते, हो की नाही? मला कमेंट्स करून नक्की सांगा की असे मोटिवेशन तुम्हाला पण मिळत असते की नाही. कारण मी जेव्हा लाईव्ह घेते ना तर लाईव्हवरती मला अशा खूप साऱ्या निगेटिव्ह कमेंट्स येत असतात की काय डेली ब्लॉगमध्ये तुम्ही सारखं दाखवता, हे खाल्लं ते पिल्लं, बर्गर खाल्लं, पिझ्झा खाल्ला, किंवा मग अशा पद्धतीची काय तुम्ही सारखे धुणं भांडी वगैरे दाखवत असतात. पण अरे दादांनो, त्याच्या मागे आमची खूप सारी मेहनत असते. 2 ते 3 तास नुसतं व्हिडिओ शूट करून त्याला 15-15 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये कन्वर्ट करायला खूप टाईम लागत असतो आणि खूप डोके डोक्याने काम करावं लागतं आणि खूप मेहनतीचं काम असतं.
त्यामुळे प्लीज असं काही बोलून आम्हाला डिमोटिवेट करू नका. तर चला फ्रेंड्स, आज मी तुमच्यासोबत मस्तपैकी खरवस कसं तयार करतात ते शेअर केलं, मी MTA member झालेली ते शेअर केलं, गुलाब रोपण शेअर केलं, परत तुमचे आभार पण मानले आहे आपले 1000 सबस्क्रायबर झाल्याबद्दल, परत किचन क्लिनिंगसुद्धा तुमच्यासोबत मी शेअर केलेलं आहे.
झालं आहे माझं किचन वगैरे साफ करून एकदम क्लीन वगैरे, गॅस वगैरे पण पुसून झालेला आहे, वरच्या टाईल्स वगैरे पण स्वच्छ करून झालेले आहे. थोडेसे डार्क पॅचेस वगैरे राहत आहेत पण ते इतके पक्के झालेले ते त्याच्यामध्ये काही निघत नाही, कारण इथे राहायला यायच्या आधी जे कोणी राहत होतं ते काही व्यवस्थित स्वच्छता करत नसेल मला असं वाटतं, त्यामुळे ते डाग एकदम पक्के झालेले, तरी पूर्णपणे काढण्याचा मी प्रयत्न करत असते. तर चला, कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग, रेसिपी कशी वाटली? बाकी आमचं गार्डनिंगचं काम अगदी सिम्पल असे रोपं लावलेत त्यांनी, पण तुमच्यासोबत ते शेअर करावेसे वाटले म्हणून केले. तर चला आजच्या व्लॉगला मी इथेच एंड करते, कारण आता झाला वेदांतला यायचा टायमिंग आणि वेदांत आल्यानंतर मी थोडा वेळ त्याला देत असते, तेव्हा माझं एडिटिंग, यूट्यूब म्हणजे घरातले कामही मी काहीही ठेवत नसते, थोडा वेळ का होईना त्याला देते आधी, त्याच्यानंतर मग पुन्हा 1-1.5 तासानंतर मी माझ्या कामांना लागत असते. तर आता झालं त्याला घ्यायला जायचा टायमिंग. सो आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. I hope आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तरच लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि प्लीज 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 कमेंट्स करा. एक वेळेला तुम्ही सबस्क्राईब नका करू, पण प्लीज कमेंट्स करून सांगा की तुम्हाला माझे ब्लॉग आवडत आहे की नाही आवडत आहे आणि आणखीन तुम्हाला माझ्या ब्लॉगमध्ये काय बघायला आवडेल हे मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. तर चला आजच्या ब्लॉगमध्ये इथेच थांबूया, पुन्हा भेटूया आपण अशा छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.